Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ही लढाई आहे पवार विरुद्ध पवार, परंतु आमच्या वहिनीच होणार लोकसभेवर सवार. आता बारामतीची जनता राहिली नाही गवार, म्हणूनच बारामतीचा किल्ला सर करणार आहेत अजित पवार. बरेच वर्ष शरद पवार यांचा मी होतो साथी, पण आता मी आहे अजितदादांचा साथी. त्यामुळेच मी आलो आहे सुनेत्रा वहिनींना निवडून देण्यासाठी बारामती. नरेंद्र मोदी यांनी वाढवली आहे देशामध्ये विकासाची गती, म्हणूनच बारामतीत विजय होणार आहे आपली महायुती, अशी शेरोशायरी करत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ बारामतीत आयोजित सभा गाजवली. पवार विरुद्ध पवार या संघर्षामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हिट होतील आणि महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या चांगल्या मताने निवडून येतील, असा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलाय. आठवले बारामती दौऱ्यावर होते. बारामतीत सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ त्यांची सभा पार पडली. याप्रसंगी प्रदीप गारटकर, सूर्यकांत वाघमारे, परशुराम वाडेकर, मंदार जोशी, सचिन सातव, सुभाष सोमाणे, सुनील शिंदे, विजय डॅडी सोनवणे, अभिजित कांबळे, रवींद्र सोनवणे, संजय वाघमारे, सुरेंद्र जेवरे, रत्नप्रभा साबळे, सीमा चोपडे यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
मी आपल्याला हेच सांगण्यासाठी आलेलो आहे. मी सुद्धा काही वर्ष काँग्रेस पक्षासोबत राहिलो. माननीय शरद पवारांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मला डायरेक्ट सिद्धार्थ हॉस्टेलमधून मंत्री बनण्याची संधी मिळाली. त्यावेळेला शरद पवारांच्या मुळे मला मिळाली होती मंत्रिपदाची संधी. पण आज मात्र या देशामध्ये आलेली आहे नरेंद्र मोदींची आंधी. नरेंद्र मोदीजी हे विकासाच्या दिशेनं अत्यंत भरधावपणे पुढे चाललेले अत्यंत मोठे घोडेस्वार आहेत. ते घोड्यावर बसून त्यांचा घोडा अत्यंत चलाकीनं, चपळाईनं पुढं पुढं चाललेला आहे. त्यांचा घोडा थांबवण्यासाठी हे सगळेजण त्यांना त्यांचा घोडा अडवण्याचा प्रयत्न करतायत, पण त्या घोड्याला पुढं पुढं घेऊन जाण्यासाठी आम्ही सगळे एनडीएचे लोक आजूबाजूला आम्ही उभे आहोत. आणि नरेंद्र मोदींचा घोडा अडवण्याची त्यांच्यामध्ये ताकद नाही. राहुल गांधींच्या मध्ये नरेंद्र मोदींचा घोडा अडवण्याची ताकद नाही. जर त्यांचा घोडा जर कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तुडवत तुडवत मोदींचा घोडा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. देश
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.